शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
प्रकाश करगणीकर यांची डिजिटल मीडियाच्या अध्यक्षपदी, तानाजी कदम यांची उपाध्यक्षपदी निवड. जत येथील मान्यवरांच्याकडून सत्कार. डिजिटल मीडियाच्या पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी माननीय प्रकाश करगणीकर यांची आणि उपाध्यक्षपदी तानाजी कदम यांची नुकतीच निवड झाली. या यशस्वी निवडीबद्दल त्यांचं दी जर्नलिस्ट असोसिएशन आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांकडून पुष्पगुच्छ देऊन औपचारिक सत्कार करण्यात आला. दी जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत कोळी व व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, ॲडव्होकेट अशोक नेटवे, युवा नेते योगेश येडके आणि युवा नेते धनाजी गडदे यांच्या उपस्थितीत सदर सत्कार सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवरांनी नव्याने निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या निवडीमुळे डिजिटल माध्यमाच्या क्षेत्रातील पत्रकारांना एक नवे नेतृत्व लाभले असून संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या हक्कासाठी अधिक प्रभावीपणे कार्य केले जाईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.